कोपरगाव रेल्वे स्थानक शिंगणापूर हद्दीत रेल्वेचा धक्का लागल्याने 37 वर्षीय पुरुषाचा मृत्यू, ओळख पटविण्यासाठी पोलिसांचा तपास सुरू. कोपरगाव रेल्वे स्थानक शिंगणापूर हद्दीतील रामसिंग बाबा पूल रेल्वे लोहमार्गावरील किलोमीटर 460/20वर आज सकाळी एका 37 वर्षीय पुरुष जातीच्या अज्ञात व्यक्तीचा मृतदेह रेल्वे ट्रॅकजवळ आढळून आला. प्राथमिक माहितीनुसार सदर व्यक्तीस रेल्वेचा धक्का लागून मृत्यू झाला असल्याचा संशय पोलिसांकडून व्यक्त केला जात आहे. मृत व्यक्तीने पांढरा शर्ट आणि काळी पॅन्ट परिधान केली होती. त्याच्याकडे एक bag, PAN card, Ayushman card आणि प्लॅटफॉर्म तिकीट आढळून आले आहे. त्यातील पॅन कार्डावर कपिल बालकराम असे नाव मिळून आले आहे. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून मृतदेह अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून शवविच्छेदनासाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आला आहे. या घटनेदरम्यान रेल्वे प्रशासन देखील घटनास्थळी उपस्थित होते. सध्या मृत व्यक्तीची ओळख पटविण्यासाठी आणि घटनेचा तपास करण्याचे काम कोपरगाव शहर पोलीस करत आहे.